उंब्रज येथे दूध दरवाढीसाठी महामार्ग रोखला. शेतकरी व कराड उत्तर काँग्रेसच्या वतीने सरकार विरोधात घोषणाबाजी देत निषेध. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाठीमागे 24 रुपये दर मिळत आहे. यामुळे दूध उत्पादकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. राज्यात दुधाच्या पडलेल्या दरामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या घटनेत वाढ झाली आहे. या घटनेचा निषेध करत मंगळवारी सकाळी उंब्रज येथे कराड उत्तर काँग्रेसच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग रोखण्यात आला. यावेळी महायुती सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी कराड उत्तर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुक्तागिरी न्यूजसाठी महेश सूर्यवंशी, उंब्रज.
महाराष्ट्र राज्यामध्ये दूध दरासाठी कराड उत्तरच्या काँग्रेसच्या वतीनं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. कारण ज्यावेळेस शिंदे सरकार सत्तेवर यायच्या अगोदर उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्यावेळेस दुधाला 36 ते 40 रुपये दर होता. परंतु गेल्या 12 वर्षापूर्वी सुद्धा 2012ला सुद्धा तो 36 ते 40 रुपये दर त्या ठिकाणी गायच्या दुधाला होता. परंतु हे सरकार गेले 10 वर्षामध्ये आज शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, दूध दराबाबत असेल, अतिशय शेतकऱ्यांच्या बाबत अन्याय करत आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यावर अन्याय करत आहे. आज सुशिक्षित बेरोजगार मुलं शेतीसाठी पूरक व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी समोर येऊन दूध व्यवसायाकडे वळत आहेत आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी व्यवसायामध्ये उतरले आहेत. परंतु त्या ठिकाणी शासन त्यांना कुठल्याही पद्धतीचं सहकार्य करत नाही. आज दूध दरामध्ये 40 रुपये दराची आज आमची या ठिकाणी मागणी आहे आणि ती शासनानं दिली पाहिजे. आज दूध दराबाबत अनुदान देते, 5 रुपये अनुदान दिलेलं आहे, परंतु त्यांच्यामध्ये अटी शर्ती आहेत, ते दूध उत्पादकापर्यंत पोचत नाही. त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. आम्हाला अनुदानपेक्षा त्या ठिकाणी ठाम असा एक 40 रुपये दर प्रति लिटर मिळण्याची शासनानं देण्याची गरज आहे. आणि